अंबादास दानवे यांनी पोलीस प्रशासनातील महिलांसोबत केले रक्षाबंधन साजरे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज पोलीस मुख्यालयात जाऊन जमिनीपासून व इतर महिला पोलीस कर्मचाऱ्यांसोबत रक्षाबंधन साजरे केले. यावेळी ते म्हणाले की दामिनी पथकाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं काम करतात ते काम हिमतीचं आहे. आपल्या इथे जो आपलेपणा वाटतो तो कुठंच वाटत नाही. मी संपूर्ण महाराष्ट्रात येतो, पण हा आपलेपणा आपल्या शहरातच वाटतो. इथल्या पोलिसांमध्ये आपलेपणा आहे. मराठी माणूस असल्याचा हाच फरक जाणवतो. बाकी मराठी नसणारे लोक जे आहेत ते फक्त ड्युटी करतात, परंतु मराठी माणूस ड्युटी करताना सुद्धा कर्तव्य बजावत असतो. असे दामिनी पथकाचं काम आहे. काही ठिकाणी निर्भया पथक आहे. शहरामध्ये दंगल झाली होती तेव्हा पहिली गोळी झाडणारी माझी भगिनीच होती, गीता बागवाडे आणि बाकीचे दोनशे चारशे मीटर लांब जाऊन उभे राहिले होते. आत्ताचा काळ बदललेला आहे. असं काही नाही की भावानेच बहिणीचं रक्षण करावं, परंतु बहिणीनं सुद्धा आता भावाचं रक्षण करायला पाहिजे. बहिणी सुद्धा भावाचं रक्षण करू शकतात. ही शक्ती तुम्ही कमावलेली आहे. अनेक महिला अधिकारी काम करत असताना ताकदीनं काम करतात. पन्नास टक्के नाही तर सत्तर टक्के सुद्धा महिला पोलीस स्टेशनला काम करू शकतात. महिला चांगलं काम करू शकतात हे मी सांगू शकतो, कारण की पुरुषांना खायला लागते, प्यायला लागते, तसं महिलांचं नाही, त्या फक्त कामच करतात. मी विरोधी पक्षनेता आहे, मी सदैव या बहिणींच्या पाठीमागे उभं राहीन असंही यावेळी हेच सांगतो.